नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी दिशा आणि माझा दिशांक. आज आहे gudipadwa. तुम्हा सगळ्यांना gudipadwaच्या नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दिशांक, काय आहे आज?
gudipadwa.
दिशांच्या स्कूलमध्ये सुद्धा काल सेलिब्रेट झालं, त्यामुळे त्याला सुद्धा माहिती आहे. मला म्हणतो उद्या काय आहे, उद्या काय, कारण त्यांना आदल्या दिवशी पार्टी झाली त्याच्या स्कूलमध्ये.
पार्टी आहे, पार्टी आहे.
आणि आज त्याच्यासाठी मी बनवणार आहे मटारचे cutlet.
हा.
तर आणि शिवाय आपण दिवसभर काय स्वयंपाक करणार आहे, काय करणार आहे, सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला आपण आता काय बनवणार आहे, cutlet. तर आहे ना इकडे सगळ्यात आधी मी मटार बॉईल करून घेतलेला आहेत आणि बटाटे सुद्धा बॉईल करून घेतले, सगळं चिरून बिरून सगळं घेतले. तर सगळ्यात आधी मी हे जे बटाटे आहेत ते स्मॅश करून घेते. तर मी चाळणीने अशी किसून घेते, म्हणजे व्यवस्थित स्मॅश होतील. आपण हाताने केलं तरी सुद्धा चालेल.
चुकू झालं, चुका झालं.
हम्म. गरम गरम बटाटे थोडासा चटका लागतोय.
gudipadwa,
gudipadwa तुला आवडतं हे असं? ह्याला हे असं जास्त आवडतं दिशांकला.
gudipadwa. पिस्कल मध्ये
तर आता ह्याच्यामध्ये हे जे मटार आहे ते थोडेसे मी टाकून घेते आणि थोडेशी मी बटाट्याची भाजी सुद्धा करणार आहे, त्याच्यात सुद्धा टाकणार आहे मटार.
पाच का पाच कसे मग
हा हम्म बीट आणि कांदा आणि कोथिंबीर हे कापून घेतलेलं आहे, बीट किसून घेतलेलं आहे.
बीट आणि कांदा आणि कोथिंबीर.
हा कोथिंबीर हे सगळं व्यवस्थित कापून घेतलेलं आहे, बीट किसून घेतलेलं आहे. थोडासा चाट मसाला मी टाकून घेते चवीप्रमाणे, ह्याच्याने टेस्ट छान येते. आणि मीठ आपण थोडंसंच टाकणार आहे, कारण चाट मसाला पण टाकलाय ना त्याच्यामुळे, त्यामुळे खार होती. थोडीशी हळद आणि अगदी थोडंसंच मी तिखट टाकते जरा चव येण्यासाठी, कारण दिशांक जास्त स्पायसी खाणार नाही ना म्हणून. मग असं असं करत राहतो, आई खूप तिखट, आई खूप तिखट आहे. आणि अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती सुद्धा आपण टाकून घेऊ ह्याच्यामध्ये, एक सुगंध असा छान येईल. आता हे आपण सगळं एकजीव करून घेऊया. तर छानपैकी असं आपण आहे ना याचा बघा गोळा बनवून घेतलाय. आता ना ह्याचे आपल्याला cutlet करायचे. हे बघ दिशा, असं बोलते मी तुला,
काय
cutlet आपण शेपवाले पण बनवू शकतो, पण मी असे असे गोलवाले आपले सिंपल असे बनवते. इकडे तेल तापायला ठेवले, तोपर्यंत हे मी वळून घेते.
हा मियाव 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 मियाव.
ए, दरवाजा बंद करून ये बाथरूमचा, जा. हात धुवून आलास ना? ते कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये डीप करून घेतलं आणि ह्याला छान असं ब्रेड क्रम्स लावून घेऊया आपण, ज्याने हे बाहेरून छान असे क्रिस्पी होतील. त्याच्यामध्ये आपण हे एक एक टाकून घेऊ. आपण डीप फ्राय पण करू शकतो, शालो फ्राय पण करू शकतो. फक्त एवढंच की ॲट अ टाइम आपल्याला कमी टाकून घ्यायचे, जास्त टाकायचे नाही, मग कसे ते एकमेकाला लागून कुस्करतील. आणि वरचा जो ब्रेड क्रम्स असेल ना तो थोडासा निघून आपल्या तेलात निघेल, बाकीचा फ्राय होईल.
आई, तू काय करतो?
मी ना shrikhand बनवते. मग हे दही असं बांधून ठेवलं होतं, त्याचं आपण करणार आहे shrikhand.
शिकवलं.
हा, तुला आवडतं ना?
हा.
तर आता ना हे छान असं स्मूथ झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आहे ना जे आपली पावडर शुगर आहे ना ती, म्हणजे साखर, थोडीशी वेलची आणि जायफळ हे मी वाटून घेतलं. आता हे याच्यामध्ये टाकून घेते गोडसपणा येण्यासाठी. ना कापलेले ते आपण टाकणार आहे आणि ह्याला खूप जास्त असं आपण फेटून घेणार आहे. तर दुपारची वेळ आहे, आपलं स्वयंपाक सगळं रेडी झालं आहे, फक्त आता shrikhand आणि पुरीच बाकी आहे. पुरीसाठी मी पीठ सुद्धा मळून ठेवले.
मोल मोल.
आता हे छानपैकी मी मिक्स करते आणि हे आपण फ्रीझरला ठेवणार आहे मग सेट करण्यासाठी. म्हणजे सेम टू सेम आपलं जर shrikhand आपण बाहेरून विकत आणतो तसंच हे होतं. तर आपण हे आज होममेड करतोय. तर खूप जास्त आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला फेटून घ्यायचं.
गोळी मला का शिकून?
याचं असंच असतं नेहमी, गोळीमध्ये मारू का shrikhand, काय पण काय. तर आपण सकाळी नाश्त्याचं पण cutlet बनवले होते आणि दुपारच्या जेवणामध्ये आपण पण सगळं जेवण बनवले, कारण आज आहे padwa, gudipadwa. तर त्यासाठी सगळं आपण जेवण बनवले.
गोळी पावा, गोळी पावा.
तुम्हाला मी दाखवते मी काय जेवण बनवले आजच्या जेवणामध्ये. आणि आता हे फक्त shrikhand बनवते आणि मग मी पुऱ्या बनवते.
तर आता हे shrikhand आपण आहे ना डब्यामध्ये ठेव ठेवतोय सेट करण्यासाठी आणि हा आपण डब्बा फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोडा वेळ.
हा.
जोपर्यंत आपल्या पुऱ्या होत आहेत ना तोपर्यंत आपल्याला डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे कसं हे shrikhand सुद्धा सेट होईल आणि थंड थंड आपल्याला सेम खाता येईल.
सिग्मा कुठे आहे?
जसं आपण बाहेरून विकत आणतो सेम तसंच होईल.
हिला सिग्मा.
असायला छान असा थर लावून घेते मी, म्हणजे व्यवस्थित करून घेते.
माझे सिग्मा बघ.
तर इकडे आपण shrikhand छान सेट करून घेतलेले आहे. आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आपण आज बनवलेला आहे gudipadwa स्पेशल थाली. तर त्याच्यामध्ये आपल्या थालीमध्ये आहे वरण भात, पुरी, मटर आणि पनीरची भाजी, आपण जे होममेड shrikhand बनवलं ते, बटाट्याची भाजी, कांदा भजी, पापड. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत आज जेवायला या.
तर छान अशी संध्याकाळ झाली आता आणि बाहेर असं बघायला वातावरण खूप छान वाटतंय, कारण मी थोडीशीच पडली होती, म्हणजे जस्ट दहा पंधरा मिनिटं अशी पडली होती. दिशाला माझं झोपेपर्यंत साडेपाच वाजले. म्हटलं आता झोपण्यामध्ये काय पॉईंट नाही, झोपली तर परत अर्ध्या झोपेमध्ये माझं डोकं दुखतं, त्यामुळे मी नाही झोपली, मी अशीच बसली होती बाहेर बघत. तर आपण आज ना सकाळी मॉर्निंगला ब्रेकफास्टमध्ये व्हेज cutlet बनवले होते, शिवाय आपण छान अशी gudipadwa स्पेशल थालीसुद्धा बनवली. तर हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये होतं. तर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.